अल्पवयीन मुलीचे अपहरण करून अत्याचार केल्याप्रकरणी एका तरुणाविरुद्ध झोडबाईपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. चेतन सोमा, राहणार जुना विडी घरकुल, सोलापूर असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आरोपी सतत पीडित मुलीचा पाठलाग करून तिच्याशी जबरदस्तीने बोलण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे तिच्या आईने आपल्या भावाला या प्रकाराची माहिती दिली होती. त्यांच्या भावाने आरोपीच्या बहिणीला फोनवरून या प्रकाराबाबत सांगितले होते. गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास पीडित मुलीच्या शाळेतील शिक्षिकेने तिच्या वडिलांना फोन करून तुमच्या मुलीची तब्येत ठीक नसल्याचे कळवले. तिने भावासोबत जात असल्याचे सांगितले. मात्र अद्याप ती परतली नसल्याचे शिक्षिकेने सांगितले. त्यावर तिच्या वडिलांनी तिला फोन करून विचारल्यावर तब्येत ठीक नसल्याने शिक्षिकेने एका सोबत दवाखान्यात पाठवल्याचे तिने सांगितले. त्यावरून त्याने तिला कुठेतरी नेल्याची तिच्या आई वडिलांना खात्री झाली. सायंकाळी पाचच्या सुमारास ती घरी परतली. ती घाबरलेल्या स्थितीत होती. ती कोणासोबत व कुठे गेली होती याबाबत विचारणा केल्यावर तिने घडलेला प्रकार सांगितला. त्याने शाळेत येऊन तिला जुना बिडी घरकुलमध्ये नेले. तेथे त्याने तिच्यावर अत्याचार केल्याचे सांगितले. त्यानंतर तिच्या आईने पोलिसात फिर्याद दिली आहे.